समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील येरळवाडी येथे ग्रामस्थांनी देणगी आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून बांधलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज म्हणाले, नवीन मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा झाला म्हणजे ग्रामस्थांचं काम झालं असं होत नाही, तर मंदिरात पूजा पाठ, एकादशीला भजन असे उपक्रम होणं गरजेचं आहे. पंढरपूर विठ्ठल हे सर्वसामान्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर गावामध्ये झाल्यानं वृद्ध भाविकांची चांगली सोय होणार आहे. येरळवाडी गाव आणि वडगाव मठाचा अनेक वर्षांचा जुना ऋणानुबंध आहे. या गावातील अनेक शेतकऱ्यांकडे मठाच्या मालकीची जमीन आहे. ही जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांनी मठाच्या जीर्णोद्धार कार्यासाठी सक्रिय योगदान द्यावं. दरम्यान गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसमोर आळंदी येथील हरिभक्त पारायण, हरिभाऊ सपकाळ आणि सहकारी भजनी मंडळाचं भजन तसेच पारंपरिक वाद्यांचा गजर करण्यात आला. या दिवशी माजी उपसरपंच मोहन सीताराम बागल यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आले. नंदकुमार जोशी यांनी पौराहित्य केले. तर रात्री 9 वाजता क्षेत्र माहुली येथील हरिभक्त पारायण सागर पवार गुरुजी यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. त्यांना जाम जरंडेश्वर येथील श्री जरंडेश्वर वारकरी मंडळाची गायन वादनाची साथ मिळाली.
बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर, हे माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर. आपल्या या पवित्र गावामध्ये आज परमपिता पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराचा कलशारोहणचा कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण ग्रामस्थ उपस्थित आहात, हे तुमचं सर्वांचं सौभाग्य आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक मंदिरात आपण बघितलं की मंदिराचा लढा, मंदिराचा इतिहास फार गोड आहे. जसं एखाद्या ठिकाणी मंडप मोठा असतो तर माणसं कमी असतात, इथं तसं नाही, इथं मंडपाच्या मापानं माणसं आहेत, म्हणजे करणाऱ्यांनी बरोबर केलेलं आहे की हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांडुरंग पांडुरंगाच्या मंदिराला कळस का असावा, कळस ही देवता आहे.
पण या संकटासाठी पांडुरंगाचा कलश तुमच्या सर्वांच्या आशीर्वादासाठी कायम उभा असेल. कारण भक्ती जर का देहान उदास होऊन केली तर त्या भक्त प्रल्हादासाठी स्वतःची मांडी करून नारायण उभे राहतात. त्या ज्ञानोबरायांसाठी भिंती स्वतः भगवंत चालवतात. जर तुमच्या माझ्यासाठी भक्तीची निष्ठा असेल आणि भक्ती जर देहानं उदास असेल तर आपल्या जीवनातले आशापाश भगवंत का नाही निवारून टाकणार?
मिठी मारतात. मायबाप ऐका, संतांना वेदना झाल्या असतील, संतांना संकट आले असतील, संतांना यातना आले असतील, पण त्या यातनांमधून, त्या दुःखांमधून सुद्धा संत उभे राहिले. म्हणून आज आमची ही मंदिरं उभी राहिली. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतीत. तुकोबारायांचा अधिकार काय? साक्षात ब्रह्म सरस्वतीनं यावं आणि तुकोबारायांच्या हातावरती गाथा ठेवावी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन. माता पिता पण आवडत नाहीत. कसं कसं शक्य आहे? आईबाप आवडत नाहीत म्हणून तर वृद्धाश्रम काढलीत ना. लग्न झाली काल मगाशी चेताने सांगत होतो मला, अहो ह्याचं लग्न व्हायच्या आधी ह्यो रोज पारायणाला ह्याचा म्हणला, आता फिरकणं झालाय पारायणाकडं. म्हटलं अहो ह्याचं लग्न झालं आणि पोरांची लग्न माझ्या गाडी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, येरळवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.